वाद निर्माण होतो आणि त्यांना तो कोणतंही कार्य चांगल्या मनाने केलं तर ते चांगली गोष्ट आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळे मतप्रवाह असतात, तरी आपण त्यांच्या विनंतीला मान देऊ. आणि आपलं असं म्हणणं आहे की आपण जी ही चलो डांगरी, अमळनेर ते डांगरीची पदयात्रा आपण आयोजित करणार आहोत. तर आपण आता प्रवेश करताना मगाशी घोरपडे सरांनी तुम्हाला सांगितलं असेल तर 2004 साली जेव्हा या शाळेचा रौप्य महोत्सव होतो, आपण 1942च्या लढ्यामध्ये जे लोक सामील झाले होते त्यातले जे हयात होते, हे आपण जे फोटो पाहिले यातले काही व्यक्ती त्यावेळेस हयात होते, त्यांनी स्वतः इथे भेट दिली आणि त्यावेळेस आपण हे इमारतीला नाव दिलेलं होतं लीलाताईंचं. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये आता नाव वाचलं तर सहज पोरं विचारतात किंवा हे फोटो कोणाचे आहेत हे विचारतात. आपण आपल्या विद्यार्थ्यांना ती माहिती देत असतो, पण ही जी घटना आहे किंवा लीलाताई आहे ह्या फक्त विद्यार्थ्यांपुरते ना मर्यादित राहतात. लीलाताईंचं जे कार्य आहे आणि उत्तम नानांचे जे कार्य आहे, त्यांचे जे मतं होते, विचार होते, ते आपल्या समाजापर्यंत पोहोचवावे हा हेतू आमचा फक्त आहे. आपण इथून जाताना जे रस्त्यातले गावं लागणार होतो त्या गावांमध्ये आपण त्या लोकांना त्या क्रांती पर्व ह्या पुस्तकामध्ये लिहिलेलं. आता आजच पुस्तक दिन आपण म्हणजे उद्याचा पुस्तक दिन आपण आताच साजरा केलेला होता शाळेत, तर ते पुस्तक आता फारच कमी प्रती त्याच्या आहेत, प्रतीसुद्धा वाचण्यासाठी लोकांपर्यंत नाही आहे, तर त्या गोष्टी माहिती पडाव्या. तर तो इतिहास कालांतराने आता जो नवीन आता शाळेशी संबंध असल्यामुळे.